ग्रामपंचायत सुलतानपूर भांडेगाव येथील सरपंचपद हे सौ लंका चव्हाण यांचा राजीनामा झाल्यामुळे रिक्त होते. सादर जाग सादर जागेची निवडणूक आज नऊ डिसेंबर रोजी सोमवारी पार पडली. यावेळी सरपंच पदासाठी अशोक पाटील डोणगावकर गटाचे संजय मोरे यांची एकच नामनिर्देशक प्र पत्र प्राप्त झाल्यामुळे त्यांची सरपंचपदी म्हणून निवडणूक निर्वाचित अधिकारी विजय चव्हाण यांनी बिनविरोधी सरपंच संजय बाबूराव मोरे सरपंचपदी निवडणूक झाल्याचे घोषित केले.
सदरील जागेची निवडणूक आज नऊ चार दोन हजार चोवीस रोजी सोमवारी पार पडली. यावेळी सरपंच पदासाठी अशोक पाटील डोणगावकर गटाचे संजय मोरे यांची एकच नामनिर्देशक पत्र प्राप्त झाल्यामुळे यांची सरपंचपदी म्हणून निवडून निर्वाचन अधिकारी विजय चव्हाण यांनी बिनविरोध सरपंच संजय बाबुराव मोरे सरपंचपदी निवड झाल्याचे घोषित केले. यावेळी नवनिर्वाचित सरपंच संजय मोरे यांच्या उपसरपंच रामलाल निंभोरे व भाजपचे अविनाश वेताळ, सेनेचे माजी तालुकाध्यक्ष किशोर कुकलारे, भगवान चव्हाण, सतीश चव्हाण यांनी संजय मोरे यांना श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. विष्णू चव्हाण, काशीनाथ चव्हाण, पुंडलिक चव्हाण, तातेराव कोतकर हजर होते, तर पोलीस you के कटके, राजेंद्र मुळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला गेला ठेवला होता.